नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा आर के जी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालय भरतीकरिता कॅम्प्युटरचे क्वेश्चन चाळीस आहेत, ते आपण व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रश्न पहिला, पहिल्या पिढीतील संगणकाचा मुख्य घटक डॅडॅस होय. त्याचं उत्तर आहे मित्रांनो निर्वात नलिका. प्रश्न दुसरा, डॅडॅस निर्मितीमुळे पहिली पिढीतील संगणक चटकन बिघडत असे. उत्तर आहे उष्णता. प्रश्न तिसरा, पहिल्या पिढीतील संगणकाचे इनपुट डिव्हाइस म्हणून डॅडॅस वापरले जाते. उत्तर आहे पंच कार्ड. प्रश्न चौथा, डॅडॅस या वर्षी संगणकाची निर्मिती केली. उत्तर आहे एकोणीसशे सेहेचाळीस. प्रश्न पाचवा, पहिल्या पिढीतील संगणकाचा कालावधी डॅडॅस होय. उत्तर आहे एकोणीसशे सेहेचाळीस ते एकोणीसशे एकोणसाठ. प्रश्न सहावा, दुसऱ्या पिढीतील संगणकाचा मुख्य घटक डॅडॅस होय. उत्तर आहे ट्रान्झिस्टर्स. प्रश्न सातवा, पहिल्या पिढीतील संगणकाच्या तुलनेत दुसऱ्या पिढीतील संगणकाचा डॅडॅस. उत्तर आहे वरील सर्व. एक आहे आकार कमी झाला, दुसरं वेग वाढला, तीन वीज वापर कमी झाला. प्रश्न तिसरा सॉरी आठवा, तिसऱ्या पिढीतील संगणकामध्ये मुख्य घटक म्हणून डॅडॅस वापर करण्यात आलेला आहे. उत्तर आहे इंटिग्रेटेड सर्किट. प्रश्न नववा, तिसऱ्या पिढीतील संगणकामधील इनपुट डिव्हाइस म्हणून डॅडॅसचा वापर केला जातो. उत्तर आहे पंच कार्ड. प्रश्न दहावा, तिसऱ्या पिढीतील संगणकाचा कालावधी डॅडॅस आहे. उत्तर आहे एकोणीसशे चौसष्ट ते एकोणीसशे एकाहत्तर. प्रश्न अकरा, भारताचा पहिला सुपर कॉम्प्युटर परम याची निर्मिती डॅडॅस यांनी केली. उत्तर आहे डॉक्टर विजय भटकर. प्रश्न बारा, पुढीलपैकी संगणकाची वैशिष्ट्ये कोणती आहे? उत्तर आहे वरील सर्व. एक आहे प्रचंड वेग, दोन कमी खर्चिक, तीन आहे अचूकता. प्रश्न तेरा, पुढीलपैकी संगणकाचे मुख्य भाग कोणते आहे? उत्तर आहे वरील सर्व. एक आहे सी पी यू, दोन आहे प्रदान क उपकरणे, तीन आहे आदान उपकरणे. प्रश्न चौदा, संगणकामध्ये सूचना किंवा माहिती साठवली जाते त्याला काय म्हणतात? उत्तर आहे मेमरी. प्रश्न पंधरा, सी पी यू हे डॅडॅस या भागाचे बनलेले असते. उत्तर आहे वरील सर्व. एक आहे अरिथमॅटिक व लॉजिक युनिट, दुसरं आहे कंट्रोल युनिट, तीन आहे मेमरी युनिट.
प्रश्न सोळा, डॅश बिट्स मिळून एक बाईट बनतो. उत्तर आहे आठ. प्रश्न सतरा, खालीलपैकी डेटा प्रोसेसिंग युनिट कोणते आहे? उत्तर आहे सी पी यू. प्रश्न अठरा, खालीलपैकी सर्वाधिक वापरण्यात येणारे प्रोटोकॉल कोणते आहे? उत्तर आहे एच डबल पी. प्रश्न एकोणीस, ईमेल म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे मित्रांनो इलेक्ट्रॉनिक मेलिंग. ईमेल म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे मित्रांनो इलेक्ट्रॉनिक मेलिंग. प्रश्न विसावा, गुगल हे काय आहे? उत्तर आहे एक सर्च इंजिन. प्रश्न एकवीस, इंटरनेटमधील डब्ल्यू डब्ल्यू म्हणजे काय? उत्तर आहे वर्ल्ड वाईड वेब. प्रश्न बावीस, संगणकाचे व्हायरसपासून संरक्षण करण्यासाठी तुम्ही तुमच्या संगणकावर कोणते सॉफ्टवेअर इन्स्टॉल करू शकता? उत्तर आहे अँटीव्हायरस. प्रश्न तेवीस, रॅ रॅमला प्रायमरी स्टोरेज असेही म्हटले जाते. त्याचं उत्तर आहे मित्रांनो हे बरोबर आहे. प्रश्न चोवीस, सी पी यूमध्ये प्रक्रिया झाल्यानंतर संगणकाकडून वापरकर्तेस माहिती पुरवणाऱ्या साधनाला कोणती उपकरणे म्हणतात? उत्तर आहे प्रधान उपकरणे. प्रश्न पंचवीस, संगणकास दिलेल्या सूचनाला संच म्हणजे डॅडॅस होय. उत्तर आहे प्रोग्रॅम. प्रश्न सव्वीस, संगणकाचे मुख्य घटक कोणते आहे? उत्तर आहे सॉफ्टवेअर व हार्डवेअर. प्रश्न सत्तावीस, ए एल यू म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे मित्रांनो. प्रश्न अठ्ठावीस, डी ओ एस म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे मित्रांनो डिस्क ऑपरेटिंग सिस्टीम सिस्टीम. प्रश्न एकोणतीस, पी डी एफ म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे मित्रांनो पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट. प्रश्न तिसवा, पुढीलपैकी सेकंडरी मेमरीचे उदाहरण कोणते आहे? उत्तर आहे यापैकी सर्व, hard disk, computer disk, pen drive. प्रश्न एकतीस, संगणकाच्या भागावर नियंत्रण ठेवण्याचे कार्य कोण करते? उत्तर आहे कंट्रोल युनिट. प्रश्न बत्तीस, आकर्षक व मनोरंजक सादरीकरण करण्यासाठी खालीलपैकी काय वापरतात? उत्तर आहे प्रेझेंटेशन. प्रश्न तेहतीस, खालीलपैकी कशाच्या मदतीने वेबसाईटवरील माहिती शोधली जाते? उत्तर आहे ब्राउझर्स.
प्रश्न चौतीस, खालीलपैकी संगणक क्षेत्रातील संधी कोणती आहे? उत्तर आहे यापैकी सर्व आहे. सॉफ्टवेअर क्षेत्र, हार्डवेअर क्षेत्र आणि प्रशिक्षण. प्रश्न पस्तीस, पुढीलपैकी ऑपरेटिंग सिस्टमचे उदाहरण कोणते आहे? उत्तर आहे डॉस. प्रश्न छत्तीस, पुढीलपैकी युनिटी सॉरी प्रश्न छत्तीस, पुढीलपैकी युटिलिटी सॉफ्टवेअर कोणते आहे? उत्तर आहे बॅकअप. प्रश्न सदतीस, पुढीलपैकी जनरल पर्पज ॲप्ली ॲप्लिकेशन ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर नाही. उत्तर आहे डॉस.